Gavachi lapsi ही एक साधी, सोपी, कमी साहित्यात आणि पौष्टिक अशी होणारी रेसिपी आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, Geetas Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. सध्या आता मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात बघा आपल्याला देवीला काहीतरी गोडाचा नैवेद्य नेहमी दाखवावा लागतो. तर मी म्हटलं चला ही रेसिपी करून दाखवूया, कारण ही पटकन होते आणि आजकाल गृहिणी सगळ्या इतक्या बिझी असतात की त्यांच्याकडे वेळच नसतो. त्यामुळे ही पटकन होणारी रेसिपी आहे. आणि मी आज जे प्रमाण दाखवलं आहे ते 10 माणसांसाठी आहे, म्हणजे एका वाटीचं प्रमाण आहे, पण ते एका वाटीचं प्रमाण 10 माणसांना पुरेल इतकं होतं. पण तुम्हाला समजा अजून कमी करायची असेल तर तुम्ही अर्धी वाटी घ्या. तर इथे आता मी ही जी वाटी वापरली ती मध्यम वाटी आहे घरची, ह्याच्यामध्ये 150 ग्राम इतके Lapshi ह्याच्यामध्ये बसते. तर ही जी Lapshi आहे ना ती 3 प्रकारे येते, एक तर बारीक येते, एक मध्यम येते आणि एक जाडी येते. मी जी आज इथे Lapshi वापरली आहे ती मध्यम प्रकारची Lapshi आहे. ही शिजायला पटकन शिजते आणि जी जाडी असते ती थोडीशी वेळ लागते. तर जवळजवळ ही 150 ग्राम Lapshi आहे. आणि त्याच वाटीने मी इथे गूळ घेतलं आहे. हे जे गूळ आहे ते सेंद्रिय गूळ आहे, थोडंसं काळपट आहे, त्यामुळे तुमच्या लापशीचा कलर थोडासा काळसर येऊ शकतो. त्याच्यानंतर 1 वाटी मी दूध आणि इथे पाव वाटी मी तूप घेतलं आहे. आता जे तूप आहे ना ते चमच्याने मोजाल तर 5 चमचे तूप आहे, जो पोहे खायचा चमचा असतो तो. 1 चमचा मी इथे वेलची पावडर घेतली आहे, थोडंसं जायफळ, त्याच्यानंतर काही काजू, काही बदामचे थोडेसे तुकडे करून घेतले आणि बेदाणे आहेत. आता ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार पण घेऊ शकता. आता समजा तुम्हाला छोट्या वाटीने Lapshi करायची असेल तर ज्या वाटीने तुम्ही Lapshi घ्याल त्याच वाटीने गूळ पण घ्या. आता इथे जे गूळ आहे ते मी तेवढ्याच प्रमाणात घेतलं आहे आणि त्याच प्रमाणात दूध पण घ्या. दूध जर तुम्हाला घालायचं नसेल, तुम्ही नाही घातलं तरी चालेल, त्याऐवजी तुम्ही पाण्याचा वापर करा. मी थोडंसं चव वाढण्यासाठी म्हणून दूध इथे घेतलं आहे. आता आपण इथे ही जी Lapshi आहे ती कुकरमध्ये करणार आहोत, कारण कुकरमध्ये कसं पटकन होते आणि पातेल्यात करायला गेलं तर त्याला थोडासा वेळ लागतो आणि पाणीही जास्त लागतं. तर तूप तापल्यानंतर आपण ही जी Lapshi आहे ती चांगली भाजून घ्यायची आहे. आणि बघा, ज्यांना पातेल्यात, कोणाकोणाला कुकरमध्ये केलेलं आवडत नाही तर त्यांनी पातेल्यात केली तरी चालेल. पातेल्यामध्ये सेम असंच भाजायचं वगैरे, फक्त त्याच्यामध्ये पाणी जे आहे ते पाणी तुम्हाला इथे समजा 4 कप लागत असेल तर तुम्ही तिथे अजून एखादा 1-1.5 कप पाणी वाढवा आणि मंद गॅसवर ते तुम्ही शिजवून घ्या. कारण असं जे पातेल्यात करतो तेव्हा थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे गॅस अगदी मंद ठेवून मग शिजवायला ठेवायचे.
तर इथे आता अर्धवट ही Lapshi भाजल्यानंतर मी त्याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स होते ते ड्रायफ्रूट्स घातले. तर ड्रायफ्रूट्स तुम्ही कुठलेही घ्या, कोण कोण याच्यामध्ये सुके खोबऱ्याचे कापही घालतात, कोण शेंगदाणे घालतात, ते तुमच्या आवडीनुसार आहे. आता माझी जी पद्धत आहे आमच्याकडे केली जाते ती मी तुम्हाला दाखवली आहे. इथे रवा हा सॉरी Lapshi इथे चांगली भाजली गेली लालसर. तर याच्यामध्ये आता मी हे 1 वाटी दूध घालून घेते. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये 3 वाटी पाणी घालायचं आहे. आता समजा तुम्ही दूध नाही घातलं तर तुम्ही 4 वाटी घाला. आणि इथे जी Lapshi करणार आहे ती मी अगदी घट्टही नाही आणि अगदी मऊसूतही नाही, म्हणजे एकदम अशी पातळही नाही, सॉरी मऊसूत तर होणार आहे पण पातळही नाही, तर अशी करणार आहे. त्याच्यासाठी मी इथे 1 वाटी दूध आणि 3 वाटी पाणी घेतलं. तुम्ही दूध नाही घातलं तर 4 वाटी पाणी घ्या. आणि गूळ पण मी ह्याच्यातच घातला. तर जे गूळ आहे सेंद्रिय गूळ ते मऊ असतं, त्यामुळे ते लगेच ह्याच्यामध्ये घातल्यानंतर ते लगेच विरघळेल. तर गूळ घेतानाच ते बारीक चिरून घ्या किंवा तुम्हाला पावडरचं गूळ असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता इथे बघा चांगली उकळी आली याला. तर मी आता कुकरचं झाकण लावते आणि 3 शिट्या करून घेते. आता माझा गॅस पण बघा, जे इथे हे लो फ्लेम आहे, त्याच्यानंतर हे मोठी आणि हे मध्यम आहे. तर मध्यमवर मी ठेवून 3 शिट्या करून घेणार आहे. तर आता माझ्या इथे 3 शिट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद करते आणि त्याच्यानंतर आपण इथे थंड होईपर्यंत कुकर त्याच्या सजावटीसाठी म्हणून हे टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. इथे थोडीशी खसखस मी भाजून घेतली आहे. त्याच्यानंतर हे थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले, इथे मी पिस्ता घेतला आहे आणि त्याच्यावर थोडंसं थेंबभर असं मी तूप सोडलं आहे, कारण त्या ड्रायफ्रूट्सना तकाकी येण्यासाठी. तर ते पण भाजून झाले आहेत माझे इथे. आणि आपला कुकरही तोपर्यंत इथे थंड झालेला आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते. ही बघा, मी जी Lapshi झाली आहे ना त्याला किती छान वाफ आली आणि मस्त असा तुपाचा वगैरे सुगंध येतोय. आता याच्यात मी वेलची पावडर मगाशी टाकली नव्हती, कारण मला ती वेलची पावडरचा वास छान येणार. आणि बघा अजिबात कुठे खाली लागलेली नाही आहे, व्यवस्थित झालेली आहे आणि शिजलेली पण अगदी बरोबर शिजलेली आहे. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा पातळ Lapshi करायची असेल तर तुम्ही जे मी 1 कप दूध आणि 3 कप पाणी घेतलं त्याऐवजी अजून 1 कप पाणी तुम्ही वाढवू शकता. आता मी ह्याच्यात वेलची पावडर टाकते कारण तो जो वेलची पावडर आणि जायफळाचा सुगंध छान येण्यासाठी मी सर्वात शेवटी हे असं केलं. तुम्ही असं नाही केलं तरी चालेल, अगोदरच टाकलं तरीही चालेल. मला फक्त हे छान असं खाताना छान वास आला पाहिजे म्हणून मी शेवटी टाकलं आहे. तर आता आपण चांगलं हे मिक्स करून घेऊया आणि आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही अशी जी मी Lapshi दाखवली सोप्या पद्धती, अगदी मला ही Lapshi करायला ना मोजून 15 मिनटं लागले. 15 मिनटात ही माझी Lapshi तयार झालेली आहे. म्हणून इतकी सोपी आहे ना की अगदी झटपट होते. म्हणजे तुमचा काही मोठा प्रोग्राम असेल ना तर स्वीट डिश म्हणून, हे गोड डिश म्हणून तुम्ही करू शकता. इतकी सोपी रेसिपी आहे. अगदी जे जेवण येत नाही तेही लोकं ही Lapshi करू शकतात. तर आता इथे मी हे ड्रायफ्रूट्स वगैरे घालून सजून घेतलं आहे. तर तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली ते मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि माझी रेसिपी ही जी केलेली आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.